नमस्कार रसिकजन हो, अभिवादन गुरुजनांना. मानवजन्म ही एक शोधयात्रा आहे. मनुष्यजन्म हा धर्म, अर्थ, काम, मोक्ष यासाठी झालेला आहे. ज्या क्षणी शिष्याचा अहम विरघळतो त्या क्षणी शिष्याच्या आयुष्यात गुरुचे स्थान अढळ होते आणि गुरुचे अस्तित्व प्रकटते. गुरुच्या साधनेची, सिद्धीची, अनुभवाची शिदोरी ते आपल्याला देत असतात, अंधारातून प्रकाशाकडे नेत असतात. गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक विशेष महत्त्वाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमा ही मानवजातीच्या इतिहासातील सर्वोत्तम क्षणांना अधोरेखित करणारी असते. स्वतःची उपासना, भक्ती, नंतर समजून स्वकर्तव्य रूपात संस्कृतीच्या प्रचाराचे जीवनव्रत घेणाऱ्या ज्ञानाचा सूर्य, प्रेमाचा महासागर, शांततेचा हिमालय असणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना मी विनम्र अभिवादन करते. गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासांचे पूजन, महाभारतकार वेदांचे निर्माते, विभाजनकार, खगोलशास्त्रज्ञ, अनुवंशिक रोगमीमांसक, नियोग पद्धतीचे शिल्पकार अशा या व्यासगुरूंना नम्र अभिवादन. तसेच आजपर्यंतच्या लहान बाळापासून थोर थोर व्यक्तींपर्यंत ज्यांनी ज्यांनी आयुष्य घडवले त्या सर्व प्रेमीजनांचे आणि तुमचे सगळ्यांना मी नमस्कार करते. आचार्य देवो भव, कृष्णं वंदे जगद्गुरु.